श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहायचा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच माझे कामं झालेली आहेत सकाळचे. काका ड्युटीवर गेले आहे आणि आता मी निवांत बसले आहे. जरा वेळ बसूया म्हटलं आणि नंतर मग व्हिडिओला एडिट करून घेऊया. तर आत्ता सकाळी साडेचार वाजलेले आहेत आणि मी सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा झाडलोट करून घेते, ब्रश करते. रात्रीची भांडी असेल थोडीफार तर ती घासून घेते आणि नंतर मग काकांना उठवते. तर काका आज लवकरच उठून गेले. ते लवकर उठले की ते स्वतः चहा करतात. मग काकांनी चहा केला, आम्ही चहा घेतला आणि नंतर मग मी पुढची कामे केली. आज मी कोहळ्याची भाजी करणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर मी पहिल्यांदा कणिक मळून घेते, कणिक मळून ठेवून देते. कणिक जर जास्त वेळ मुरली तर पोळ्या छान होतात, चांगल्या पसरतात पण आणि पातळ वगैरे चांगल्या होतात, जाड्या होत नाहीत. मुरली नाही तर मग पोळी फैलत नाही. तर पहिल्यांदा मी कणिक मळून ठेवते आणि ही कणिक मी डब्यात ठेवते, कारण की मला ओट्यावर जागा जास्त नाही आहे म्हणून. आज मी कोहळ्याची रसाभाजीच करणार आहे. काकांना रसाच्या भाज्या आवडतात, कोणत्याही भाजीला त्यांना रसा असला तर आवडतो, म्हणून सकाळी मला कुकर लावायची गरज नसते. मी भाज्या रस्स्याच्याच करते आणि भात पातेल्यात लावते. कोहळ्याच्या फोडी करून मी पाण्यात घालून ठेवलेल्या आहेत आणि आता कांदा भाजून घेते. त्यासाठी मोठा मोठा कांदा चिरलेला आहे. काल शेंगदाणे वाटले होते, थोडं शेंगदाण्याचा कूट आहे त्याच्यात आणि हे दोन चमचे खोबरं भाजलेलं आहे ते मी पहिलेच भाजून ठेवते. एक चमचा खसखस घातलेली आहे आणि कांदा तव्यामध्ये भाजायला टाकलेला आहे. आणि आता भाजीसाठी कांदा बारीक चिरून घेते. चार मिरच्या टाकते भाजीत, त्यासाठी मी त्यासुद्धा भाजायला टाकून दिलेल्या आहेत. आता ह्या चांगल्या लालसर भाजून घेते आणि नंतर मिक्स मिक्सरला वाटून घेते बारीक, म्हणजे रसा घट्ट येतो थोडासा भाजीचा. भाजीची पूर्ण तयारी झाली आहे. आता भाजीची तयारी करायलाच वेळ लागतो. भाजी फोडणी घालायला तर पटकन होते भाजी फोडणी घालून. आता आपण भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर आणि त्याच्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात थोडी मोहरी घातलेली आहे, जिरं आणि हिंग आणि हा आता वाटलेला मसाला हा टाकून दिलेला आहे. हा मसाला आता चांगला शिजवून घ्यायचा याच्यामध्ये तेलामध्ये, त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत. हा आता तरी पांढरा दिसत असला तरी पूर्ण मसाले टाकल्यावर आपण नंतर याला छान रंग येतो. मसाले सगळे पडतात त्याच्यामध्ये, मग छान रंग येतो त्याला. आता मी ह्याच्यात कांदा टाकायला विसरून गेलेले आहे. आता मी कढईमध्ये दुसरीकडे कांदा शे चांगला तेलात क परतवून घेते आणि नंतर मग ह्या भाजीमध्ये टाकते.
मसाला पहा चांगला भाजला गेलेला आहे, गुलाबीसर दिसतो आहे. याच्यात आपण आता सगळे मसाले घातले की त्याचा रंग छान येतो. मी आत एक चमचा तिखट घातलेला आहे, हळद अर्धा चमचा, धणे जिरे पूड एक चमचा, गरम मसाला एक अर्धा चमचा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, आमचूर पावडर आणि चवीपुरती साखर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान आणि याच्यामध्ये मग थोडं पाणी घालायचं. मसाला शिजेपर्यंत त्याला शिजायला लागेल एवढं पाणी घालायचं. मसाला छान झालेला आहे, त्याला तेल पण सुटलेलं आहे. आता त्याच्यात मी फोडी टाकून मिक्स करून घेतले आहेत छान आणि थोडं पाणी घातलं पुन्हा. तसं कोहळ्यालाही पाणी सुटतं, थोडंच पाणी घालून झाकणात पाणी ठेवून झाकण ठेवून दिलेलं आहे मी भाजी शि शिजायसाठी. आणि नंतर ह्या पाण्यामध्ये ती भाजी शिजली थोड्या की नंतर मग त्याच्यात आपल्याला पाहिजे तेवढं थोडं पाणी घालायचं. रसा पाहिजे असेल तर जास्त घालायचं, नाही तर मग आटवायचं. आता भाजी शिजली असेल पूर्ण, भाजी पूर्ण शिजलेली आहे आणि त्याच्यात अंगाबरोबर रसा आहे, पण मला अजून पाणी घालायचं आहे त्याच्यात, म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे. अजून कोथिंबीर आणि गरम मसाला टाकला, भाजी तयार आहे. आता डब्बा भरून घेते, भाजी पोळ्या आणि भात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री साम स्वामी समर्थ. आनंदी रहा.